नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक सुंदरशी नवीन अशी डिश बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून. तर ते मुलांना नूडल्स, मॅगी हे पदार्थ फार आवडतात. त्यापेक्षा आपण त्यांना हा पदार्थ दिला ना तर ते खूप आवडीने खातील. तर त्याचं नाव मी अजून ठरवलेलं नाही आहे, ते तुम्ही मला छान नाव सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आता सध्या आपण त्याला गव्हाच्या शेंगोळे असं नाव ठेवते मी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठी वाटी कणिक, एक 2 चमचे रवा, त्यात आपण घालणार आहोत 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, एक पाव चमचा हळद आणि अगदी थोडंसं असं मऊ येण्यासाठी थोडंसं तेलाचं मोहन. आता याला आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. ते छान मळून झालं आहे. याला अगदी खूप कडक नाही मळायचं आहे, घट्ट असं भाकरीच्या पिठाला मळतो तसंच मऊ मळायचं आहे. ते का मळायचं मी तुम्हाला सांगते आता. हे मळून झालं आहे, हे मळून झालं आहे. तर आपण याला आता फोडणी करूया. ही डिश आपण कढईत न करता कुकरमध्ये करणार आहोत. कुकरला घालायचे, फोडणीला लागतं तसं थोडं तेल. तेलात आपण घालणार आहोत जिरे, हिंग, कढीपत्ता. आता आपण फोडणीला घालणार आहोत आले लसूण पेस्ट आणि बारीक कापलेला कांदा. हे आपल्याला छान गुलाबी परतून घ्यायचं आहे. घालूया 1 चमचा लाल तिखट. आपण कणकेत घातले त्यामुळे आता 1 चमचा घालूया. एक पाव चमचा हळद आणि आपण यात आता 2 ग्लास पाणी सोडणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया. मीठ अगदी अर्धा चमचा घालूयात, कारण की आपण कणकेत पण घातलेला आहे. कोथिंबीर घालून देऊ. आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सांगते आपल्याला काय करायचं आहे. आपण जी घट्ट कणिक मळून ठेवली आहे तिचे आपल्याला शेंगोळे करायचे. तर ते आपण एक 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 हाताने न करता आपण आपला कुरडईचा, चकलीचा सोऱ्या असतो ना, तो घ्यायचा आहे. तर त्यातली मोठी होलची प्लेट घ्यायची आपल्याला, बारीक होलची नाही. ते आपण याला लावून देऊया हो, जेणेकरून ते चिकटणार नाही. आणि हे आपली कणिक आपण आता यात टाकूयात. 2 वेळा करूयात, एकदम नको टाकायला. तर हे आपल्याला कुकरमध्ये डायरेक्ट उकळत्या पाण्यात टाकायचं आहे, पण आपण एकदा ताटावर करून पाहूयात.
हां, यायला लागले बाहेर. आता आपण याला कुकरमध्ये सोडूया. याला थोडे लांब झालं की आपण तोडून घ्यायचं आहे. असे करून आपण सगळे यात शेंगोळ्या पिळून घेणार आहोत. हे पिळत असताना तुम्हाला जर जड जात असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावून त्याला थोडं नरम करू शकता. खूप नाही करायचं. माझ्या झाल्या हे तुम्ही पाहू शकता, आपले शेंगोळे खूप सुंदर झालेत. नूडल्स म्हणा, मॅगी म्हणा. आता आपण याची एक छान एक शिट्टी करून घेऊयात. यात तुम्ही एक चमचा मॅगी मसाला पण घालू शकतात, मग तर खूपच सुंदर लागतील अजून. चला, कुकरची वाफ निघाली आहे. बघूयात आपण आपली नवीन डिश कशी झाली आहे. वा, दिसते तर छान आहे. आपण टाकतानाच तिखट खूप नाही घातलं आहे. मुलांच्या आवडीची डिश आहे ही. आता बघू शकता तुम्ही, शेंगोळे पण लांब लांबच आलेले आहेत छान, अगदी मॅगीसारखं दिसतंय. हे तुम्ही सोऱ्याने पिळताना बारीक पण घेऊ शकता. अगदी छान दिसतंय. आपले नवीन डिश गव्हाचे शेंगोळे रेडी झाले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.